नमस्कार मित्रांनो, मी ganesh mankar, Infinity Spardha Pariksha Academy च्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. चला तर आज आपण पाहणार आहोत navi mumbai mahanagar palika भरती, लिपिक आणि लेखालिपिक भरतीविषयी आपण जे आहे तर ती माहिती पाहणार आहोत. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आहे तर याच्यामध्ये टायपिंग प्रमाणपत्र संदर्भात आहे. खूप साऱ्या उमेदवारांच्या मनात शंका आहे की कोणतं टायपिंग सर्टिफिकेट पाहिजे की ज्याच्या माध्यमातून आपण इथं अप्लाय करू शकतो. तर त्या सगळ्या गोष्टी आपण ज्या आहेत तर त्या पाहणार आहोत. तत्पूर्वी मी जर येणाऱ्या सरळ सेवा आणि महानगरपालिका भरतीसाठी तयारी करत असाल तर Infinity Spardha Pariksha Academy ने आपली ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच जी आहे तर ती लॉन्च केलेली आहे. या बॅचमध्ये तुम्हाला मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान, अंकगणित, बुद्धिमत्ता असे सर्व विषय बघायला मिळतील. या ऑफरमध्ये आपण ही बॅच सध्या लॉन्च केलेली आहे फक्त 999 मध्ये. रेकॉर्डेड केल्यामुळे तुम्हाला सर्व लेक्चर्स आजच जे आहे तर ते अवेलेबल होत राहतील. आणि तुम्ही टेस्ट सिरीज शोधत असाल तर आपण 100 टेस्ट जे आहेत तर त्या लॉन्च केलेल्या आहेत. या येणाऱ्या टेस्ट तुमच्या सरळ सेवा, महानगरपालिका सर्व भरतींसाठी उपयुक्त जे आहेत तर त्या ठरणार आहेत. ठीक आहे, चला खूप सारे मुलांचा प्रश्न आहे की बघा, हा विशालचा एक प्रश्न आहे की टायपिंग इंग्लिश आहे ओनली, फॉर्म भरू शकत नाही काय, मराठी नाही आहे. म्हणजे त्यांचं मत आहे की माझ्याकडे फक्त इंग्लिशचं 40 आहे, मी फॉर्म भरू शकतो का? पुन्हा लिपिक टंकलेखन पात्रतेसाठी मराठी आणि इंग्रजी टायपिंग दोन्ही सर्टिफिकेट पाहिजे का? हा एक उमेदवारांचा प्रश्न आहे. काही उमेदवारांचा प्रश्न आहे की माझ्याकडे 30 इंग्लिश आणि 30 मराठी आहे तर मी फॉर्म भरू शकतो का? आणि टायपिंग सर्टिफिकेट फॉर्म भरतानाच लागणार आहे का? काही प्रवर्गांना सूट दिलेली आहे का? त्याच्यासाठी अंतिम मुदत काही आहे का? तर या संबंधीच्या प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितलाच पाहिजे. बघा, कोणत्या पदासाठी नेमकी टायपिंग लागते तर नवी मुंबई महानगरपालिकेत दोन अशी पदं आहेत की ज्यांच्यासाठी पात्रता आहे पदवीधर, कोणत्याही शाखेचा पदवीधर, आणि याची वेतन श्रेणी पण चांगली आहे S6 म्हणजे 19,900 ते 63,200. याच्यामध्ये पदांसाठी टायपिंग लागते आहे. दोन पद आहेत, एक आहे लिपिक टंकलेखक ज्याचे 135 जागा आहेत, लेखालिपिक ज्याच्या 58 जागा आहेत. म्हणजे या दोन्ही खूप चांगल्या जागा आलेल्या आहेत नवी मुंबई महानगरपालिकेत. खूप सारे उमेदवार याच्यासाठी जे आहेत तर ते तयारी करतायत. कोणते प्रमाणपत्र नेमकं लागते बघा, शैक्षणिक अर्हतेमध्ये त्यांनी म्हटलेलं आहे मान्यताप्राप्त विद्यापीठाच्या कोणत्याही शाखेची पदवी, पुढे मराठी टंकलेखन किमान 30 शब्द प्रति मिनिट, आणि इथं व शब्द आलेला आहे मित्रांनो, व म्हणजे काय आपल्या भाषेत अँड, ते त्याला आपण प्लस म्हणतो गणितीय भाषेत.
इंग्रजी टंकलेखनाचे किमान 40 म्हटलेले, किमान कमीत कमी 40 म्हटलेले, 40च्या खाली चालणार नाही, 40च्या वरती चालेल. म्हणजे आपल्याला इथं कळत आहे की त्यासोबतच शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र किंवा संगणक टंकलेखनाचे प्रमाणपत्र धारण केलेले असावे. त्यांनी तिथं स्पष्ट म्हटलेलं आहे की जर मराठीचं असेल तर मराठीचं तुमच्याकडे 30 वर्ड पर मिनिट आणि इंग्लिशचं असेल तर 40 वर्ड पर मिनिट तुमच्याजवळ असलंच पाहिजे. ज्या कोणी उमेदवारांकडे फक्त एकच असेल तर ते फॉर्म भरू शकत नाही. ज्यांच्याकडे इंग्लिश फक्त 40 आहे तेही फॉर्म भरू शकत नाही. काहींकडे इंग्लिश 30 आहे तेही फॉर्म भरू शकत नाही. फॉर्म फक्त तोच भरू शकतो ज्याच्याकडे 30 मराठीचा आहे आणि 40 इंग्लिशचा आहे. आणि या सगळ्या गोष्टी फॉर्म भरताना ज्या आहेत तर ते आपल्याला लागत आहेत आणि याच्यासाठी अंतिम मुदतही दिलेली आहे. काही उमेदवारांनी नुकतंच ऍडमिशन घेतलेले, त्यांची परीक्षा झाली नाही तर ते इथं अप्लाय करू शकतात का? नाही. ज्यांचं सर्टिफिकेट इथं लक्षात घ्या बघा, प्रस्तुत जाहिरातीत अनुसरून अर्ज सादर करण्यासाठी विहित केलेल्या अंतिम दिनांकास संबंधित शैक्षणिक अर्हता व अनुभव धारण करणे आवश्यक राहील. आणि अंतिम तारीख काय आहे? 11 मे. 11 मे 2025 पर्यंत जर तुमच्या हातात तुमचे टायपिंग सर्टिफिकेट येत असतील तर तुम्ही नक्कीच या पदासाठी फॉर्म भरू शकतात आणि जर त्याच्या आधी येत नसतील तर तुम्ही फॉर्म भरू शकत नाही. आता काही उमेदवार काय करतायत, आता मला असं निदर्शनास आलेलं आहे, काही उमेदवार काय करतायत की जेव्हा आपण डॉक्युमेंट अपलोड करतो, बघा इथं डॉक्युमेंट अपलोड करायला सांगितलेलं आहे, बघा upload your English typing of 40 WPM certificate, इथं स्पष्ट म्हटलेलं आहे 40चं. Upload your Marathi typing certificate 30 WPM. काही उमेदवार खूप चालाकीने काम करतायत, काही उमेदवार काय म्हणतात नंतरचं नंतर बघू, नंतर सर्टिफिकेट काढून ठेवू आपण, काय होतं. काहींकडे काय आहे फक्त मराठीचं 30 आहे ना, काही उमेदवार इथं पण तेच अपलोड करतात आणि तिथं पण तेच अपलोड करतात. मित्रांनो, ज्यावेळी तुम्ही कागदपत्र पडताळणी जाणार ना तिथं रिजेक्ट होऊन जाणार डायरेक्टली. तुम्हाला आता काय वाटतं मी नंतर थोडं मॅनेज करून घेईल, ऍडजस्ट करून घेईल, तसं ऍडजस्ट होत नाही, हे लक्षात घ्या. काही उमेदवार आणखी भारी की त्यांच्याकडे 30 इंग्लिशचं आहे तर ते 30चं अपलोड करताय तिथं, कारण की सिस्टीमला तर माहित नसतं ना, आता एवढे सारे उमेदवारांचे अर्ज येतात, अर्जाची छाननी थोडी केली जाते. तर उमेदवार इथं दुसरे डॉक्युमेंट्स अपलोड करता आहेत, हे चुकीचं आहे. तुम्ही कितीही परीक्षा दिली, कितीही पास झाले, काही उपयोग होणार नाही. जेव्हा कागदपत्र पडताळणीसाठी तुम्ही जाणार तुम्ही 100% रिजेक्ट होणार. आत्ता तुमच्याकडे असेल तरच फॉर्म भरा, अन्यथा फॉर्म भरण्यात काहीही जे अर्थ नाही. म्हणून इथं 40चंच अपलोड करा आणि इथं 30चंच अपलोड करा. काय उमेदवार एकच आहे सर्टिफिकेट इंग्लिश 30चं, ते दोन्ही ठिकाणी अपलोड करतायत. काही मराठी 30चं आहे ते दोन्ही ठिकाणी अपलोड करण्याचा प्रयत्न करतायत. तसं करू नका, त्याचा तुम्हाला काही बेनिफिट होणार नाही, उलटी तुमची मेहनत जाईल, ते मानसिक तुम्हाला नंतर त्रास होईल. तर तशा गोष्टी अजिबातच तुम्हाला करायच्या नाही आहेत.
आलं लक्षात? तर अशा पद्धतीने आपण जाणून घेतलं की कोणतं टायपिंग सर्टिफिकेट लागणार आहे आणि डॉक्युमेंट अपलोड करताना कधी लागणार आहे. तर या सगळ्या गोष्टी आपण जाणून घेतलेल्या आहेत. तुम्ही देखील आगामी महानगरपालिके भरतीसाठी तयारी करत असाल तर तुमच्यासाठी Infinity Spardha Pariksha Academy जे आहे तर ते लॉन्च केलेली आहे, बॅच लॉन्च केलेली आहे. सर्व सरळ सेवा व mahanagar palika bharti बॅच 2025 बॅच लॉन्च केलेली आहे. ही ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच असणार आहे. याच्यामध्ये मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान, अंकगणित व बुद्धिमत्ता चाचणी हे जे आहे तर ते विषय जे आहे, तसेच सर्व सरळ सेवा आणि महानगरपालिका भरतींसाठी ऑनलाईन टेस्ट सिरीज जी आहे तर ती देखील लॉन्च केलेली आहे. त्याच्यामध्ये मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान, अंकगणित व बुद्धिमत्ता चाचणी हे देखील विषय जे आहेत तर ते असणार आहेत. जवळपास या 100 टेस्ट असणार आहेत. अधिक माहितीसाठी तुम्ही या दिलेल्या नंबरला कॉल करू शकतात. आता आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.